त्यांना आठ तास कसं देता येईल त्या दृष्टीनं काय चेंजेस करायचे असले तर करा. त्याचा आपण प्रोग्राम त्यांच्याकडे आलाय, त्यांनी किरकोळ किरकोळ काय कुठं कट पॉईंट घ्यावे लागते, कुठं स्विच टाकावे लागते, त्याचे सगळ्या हे करून एस साहेबांनी त्याला मंजुरी द्यायची सांगितलेलं आहे. म्हणजे हा विषय बिबट्याचा सुटला की साधारण जानेवारी फेब्रुवारीपर्यंत, जसं फेब्रुवारीला ऊन वाढायला चालू होईल त्यावेळेस जास्त प्रॉब्लेम येईल. त्याच्या अगोदर ह्यांना डिसेंबरपर्यंत ते सगळे विषय क्लिअर
वीट फीडर मध्ये त्यांनी वीट
वीट फीडर असंच नाही, सगळ्या फीडर वाईज आपण
तीन सबस्टेशन केलं की विषय, म्हणजे तीन फीडर केलं की विषय मिटतोय ना.
नाही आहे त्याला आठ आठ पोलची लाईन लागते, लाईन
नाही, ते- ते करायला लावलेत. ते आपण घेतलेला आहे त्या दिवशी हे डिसेंबर पर्यंत त्या दिवशी म्हणल्याप्रमाणे हे विषय सगळे क्लिअर करून घ्यायचे, त्यांनी कबूल केले.
करून देऊ आम्ही. करून
हे डिसेंबर नंतर हे ही प्रॉब्लेम राहणार नाही.
नाही, नाही, एक- आता पाटील साहेब, आता ही कुठे बिबट्या कुठे सध्या, कुठे ट्रॅक कुठे
तुम्ही सांगा, चला काय काय केलं अजून कुणाला काय सूचना आहेत?
काय काय सांगा त्यांना.
आणखी काय कुणाला?
नाही, नाही, ऐका ना, एमएससीबीचा विषय होता मेन. आता मामाने सांगितल्याप्रमाणे, साहेबांनी पण सांगितलं आपल्याला साधारणतः डिसेंबर महिन्यात जो बीटचा त्यांचा कुठला जो आहे ना विषय, ते स्वतः साहेब ते
आपण रोजच्या- हा, रोजच्या रोज त्या परिसरात तेवढं डिसेंबर मध्ये तालुक्यातले सगळेच फिडरचे विषय त्यांना
प्रश्न चांगलाच होईल की, पण आमचं कसं आहे की परिस्थिती
आता झालं, आता लक्षात, आता सांगितलं तुम्ही, आता लगे आता लगेच त्याला काही नाही.
एक तर ड्राय भाग आहे, तुम्हाला सांगतो.
झालं की तुम्ही ऐकलं की तुमचं आता आता ऐकलं की सगळेच हे करतात. तुम्ही काय केलं हे या तालुक्यासाठी, भविष्यासाठी काय तुमच्या काय काय योजना, तुम्ही काय काय करू शकता, त्यांचं हे सारखं एक मनाचं आता काय दुखणं कसं बरं होऊ शकतं?
सगळं तयार करून
विषय कसा आहे, सांगतो. हा विषय आपल्याकडचा ह्या भागातला बॅकवॉटर असल्यामुळं एजीचा लोड जास्त आहे. एजीचा लोड जास्त असल्यामुळं सबस्टेशन्स, फीडर्स ओव्हरलोड आहेत आणि त्यामुळे ट्रिपिंगचा काही भागात प्रॉब्लेम आहे. मध्ये मामांनी डिटेल मिटिंग घेतली, सगळे आमचे स्थानिक अधिकारी होते, मामा होते. मग प्रत्येक फीडर वाईज काय काय प्रॉब्लेम आहेत सगळे आयडेंटिफाय झालेत. कुठं चार पोल टाकावे लागतात, कुठं कट पॉईंट करून लोड शिफ्ट करावा लागतो. नवीन सबस्टेशनचे आपण डी पी आर घेतले, तीन दिले होते. तीनपैकी आपला तो कात्रजचा त्याच्यामध्ये आता ह्या फर्स्ट फेजमध्ये कन्सिडर केला आहे, नेक्स्ट फेजमध्ये बाकीचे होतील. आणि त्याच्यानंतर दुसरा विषय, हे जे लोकांचे लोकल विषय जे आहेत त्याच्यामध्ये एक लोकांनी सहकार्य असं करावं लागतंय की शेती पंपाला जर प्रत्येकाने आपल्या कपॅसिटर बसवला, त्या कपॅसिटरची किंमत हार्डली चारशे ते पाचशे रुपये आहे. ते जर बसवले स्वतःनी फक्त स्वतःच्या मोटरला, तर हा लो व्होल्टेजचा पॉकेट राहत नाही आणि लो व्होल्टेज नसल्यामुळं मग ओव्हरलोडिंग बी कमी होते. हा एक म्हणजे स्वतः शेतकऱ्यांनी करायचा भाग आहे. तो जर केला तर ह्यातले आपले थर्टी पर्सेंट प्रॉब्लेम सुटतील आणि राहिलेला भाग जो आहे तो आमच्याकडनं आम्ही क्लिअर करून देतो. सगळे डिटेल वर्कआउट झाले, आम्ही त्याला मंजुरी देतोय. त्यातला बराचसा पार्ट आपण डीपीडीसी टाकतोय. सर, काल पत्र आले, आज साहेबांनी बोलवले, त्या डिटेल्समध्ये आम्ही घेतोय.
तुम्ही जरा शांत राहा.
लाईटच नाही राव, विहिरीत
आणि
काय चाललंय ते सांगा.
आणि दुसरा एक विषय सर असा आहे की दिवसा शेतकऱ्यांना वीज देण्यासाठी आता आपल्या दिवसा दिवसा शेतकऱ्यांना वीज देण्यासाठी शासनाने आपला निर्णय घेतलाय.
सर, एक मिनिट जरा ऐकू दे. आता आम्ही आलो दोघं आहे, आम्ही दोघं.
नवीन आपलं अपारंपरिक ऊर्जाचं धोरण डिक्लेअर झालंय, त्याच्यामध्ये बजेटची तरतुदी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये असं पाहिजे, मामांनाही त्या दिवशी सांगितले, मामांनी तहसीलदार साहेबांना सांगितलं होतं, आमच्याही स्थानिक अधिकाऱ्यांना सूचना दिली आहेत. तर आपल्याकडे जर गायरान किंवा शासकीय जमीन जर असेल तर त्याच्यावरती आपण सोलर प्रोजेक्ट टाकतोय. सोलर प्रोजेक्ट टाकल्यानंतर त्या शेतकऱ्यांना आपण दिवसाची वीज देतोय. तर आत्ता आपल्या जिल्ह्यामध्ये अक्कलकोट तालुक्यामध्ये हन्नूर सबस्टेशन आणि माढा तालुक्यामध्ये माना मा- मानेगाव सबस्टेशन, तर ह्या दोन सबस्टेशनमधून जेवढे फिडर निघत आहेत त्या लोकांना आपण एक महिन्यापासून दिवसा वीज द्यायला लागलो, तिथं कंप्लीट दिवसा. तर ते जर आपल्याला लँड मिळाल्या तर आपल्याला त्याला लवकर काम होईल.
दिलेत. आपण त्या लँड सगळ्या काढायला लावले, त्यांच्याशी कॉर्डिनेट करायला लावले. पटकन ते झालं तर ही म्हणते तसं बारा तासाचं शेड्यूल पूर्ण आपण तालुक्यात सुद्धा करू आणि त्याला काय बाकी मग आता दुसरा विषय, दुसरा पर्याय कुठला नाही.
आणि दिवसा देऊ शकतो.
त्याला प्रत्येक सबस्टेशनला जेवढा लोड आहे त्या त्या परिसरात तेवढं युनिट उभा करून दिलं की विषय संपला. ती एक वर्ष दीड वर्षामध्ये आपण त्याचा काटका पाडून विषय संपून जातो. नाही, हे सगळं तहसीलदारला मी यांची सबस्टेशनची यादी दिली, त्या त्या परिसरात कुठं कुठं गायरान आहे, कुठं शासकीय जमिनी आहेत, त्याचे सगळ्यांचे हा.
ते पूर्ण यादी शंभर सर्वे नंबरचे काढलेले आहे मी, तीनशे एकर. पण त्यात काय झालेलं आहे, काही जमिनी सरकार जमा झाली पूर्वी कधीतरी एक साथ लागून दिल्या होत्या, फक्त त्याच्यामध्ये त्यावेळी सारा न भरल्यामुळं त्या अं, सरकार जमा झाली.
एक सालीच आहेत ना?
एक साल.
ठीक आहे, आता आता काय आपण प्रत्येक वा- ह्याच्या गट वाईज नाही रावसाहेब. तेवढे आपण जेवढे क्लिअर होतील तुमच्या लेवलला तेवढे.
ते गायरान नाही त्यांच्या ताब्यात आहे.
मी एक दोन शब्द बोलतो मी.
हा, बोला बोला बोल बोलू द्या, बोलू द्या.
मी पारधी माणूस आहे आणि मला हिर मिळालेली आहे आणि हिर मिळून सरकारने हिर दिलेली आहे, त्याला भरपूर पाणी लागलेलं आहे. माझ्या केबला कितीतरी तोडतात शेतकरी. आता तुम्हाला पोल द्या.
सर, आता एक विषय निघाला म्हणून शासनाने यांना घरकुलं दिले, ज्या घरकुलाचा पाया केलाय त्या पायामध्ये ह्या लोकांनी भट्ट्या काढल्या दारूच्या. नाही, पण शासन त्यांना
आता आता जे काय चाललंय ते
शेतकऱ्याला पाणी भरपूर झाले, प्रश्न भेटेल. ईट बँकेला जिथं उतारा कोरत आहेत ना, त्यांना रोख करायचं सांगा, ते रोख द्यायला कुठला प्रश्न
कुठली बँक कुठली बँक कुठली बँक?
Bank of India उतारा कोरा कट नुसता.
एक मिनिट एक मिनिट, कलेक्टर साहेबांनी ते सांगितलं, आलं लक्षात.
हा हा
तुम्ही काय करताय आधी? आता रावसाहेब सांगत होते ते रावसाहेब तुम्ही ऐकूनच घ्यायना एक एक.
नाही, एक मिनिट होते ना, एक मिनिट, आता झाला विषय तेच काय ऐका ना.
हा हा.
हो का, महत्वाचा तुमचा एमएससीबीचा विषय, फॉरेस्टचा विषय जो आहे, आता बिबट्याचा विषय, त्यांनी सांगितलं की साधारणतः वांगीच्या आसपास तो आता ट्रॅक बिबट्याने जस
नाही, रोज जिथं जाईल तिथली लाईट आपण संध्याकाळची बंद ठेवू.
हा लाईटचा आणि बिबट्या फॉरेस्ट संपलेला आहे.
ते त्यांच्याशी एमएससीबीशी कोऑर्डिनेट करतील त्या.
त्यांनी सांगितलं पीक, ऐका ना, घरकुला पीक कर्जाचं सांगितलं त्यांनी, लाईटचं सांगितलं, पीक कर्जाच्या बाबतीत बँक ऑफ इंडियाचं त्यांनी सातबारा आमचा कोरा असताना सुद्धा आम्हाला पीक कर्ज मिळत नाही असं त्यांनी सांगितलं.
हा,
कलेक्टर साहेब तिथे त्या अधिकाऱ्याला बोलवतील, जर कोण हे बोलवतील आणि बँक ऑफ इंडिया तुम्ही एक अर्ज तुमचा एक द्या,
नोडल एजंट
इंदुबाईच्या नावावर, इंदुबाईच्या नावावर हिर मंजूर आहे,
लगेच ताबडतोब अर्ज करू द्या, कलेक्टर साहेबांना नाव द्या,
सांगतील कलेक्टर साहेबांना
बायकोच्या नावावर.
लगेच हे करतील, नावाचं नाव द्या.
नाव द्या.
इंदुबाई अभिमान काळे.
घ्या की
त्याच्यासाठी सांगितलं ना, आता
तुम्हाला मी असं ऐका ना, ऐका ना, आज तुमच्या इथं कलेक्टर आहेत, एस पी आहेत,
अंजनगाव.
हो हो
एमएससीबी चे अधिकारी, सगळे वरिष्ठ अधिकारी जे निर्णय घेऊ शकतात ते सगळे अधिकारी तसं आज तुमच्या तुमच्या गावात आलेले आहेत.
हो हो हो.
त्यामुळं तुमच्या निश्चित प्रकारच्या भावना, तुमचं शेवटी ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आणि तुमच्या निश्चित प्रकारे भावना तीव्र आहेत.
डिसेंबर काय झालं, जानेवारीपासून तर त्यांचं बोलणं झालं होतं ना जानेवारी.
लाईटचा विषय असेल किंवा आज बिबट्याचा विषय असेल किंवा इतर विषय असतील, पीक कर्जाचा विषय असेल, त्यामुळे तिन्ही चारही अधिकारी जे निर्णय घेणार आहेत ते आज इथं तुमच्या गावात आहेत.
हो हो, बोलतो सर, बोलतो चालेल. हो.
त्यामुळं शिस्तीत शांतचित्ताने सांगा, व्यवस्थित लिहून द्या आणि आपण इथं मार्ग काढायसाठी आलोय, मार्ग काढायसाठी मार्ग आपला निर्णय घेण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे हे काय बाकीच्या गोष्टी तुम्ही अजिबात करू काळजी करू नका. आणि आपला तो डिक्सळ ते कॉन्ट्रॅक्ट जो पुलापासून जो रस्ता होता, तुमच्या इथं रस्ते चांगले, तो रस्ता काय होतं की तो मी पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट माझ्याकडे, पण तो आम्हाला घेता येत नव्हता. पीडब्ल्यूडी कडे तो रस्ता घेता येत नाही किंवा आमदार पण तो रस्ता त्याला आम्ही तर डीपीडीसीतनं घ्यावा लागायचा किंवा गौणपणीतनं. मागच्या आता खरं आचारसंहितेमुळे राहिलंय, मागच्या एक पंधरा दहा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी त्या रस्त्याचं दोन कोटी रुपयाचं मा मामांनी पण सांगितलं होतं, दोन कोटी रुपयाचं एस्टिमेट करून तो ते एस्टिमेट म्हणजे तो तो जो पुलाला रस्ता आहे तो दोन कोटी रुपये मंजूर केले. साधारणतः ही आता एक ह्या आठ दिवसात मिटिंग होईल, त्या मिटिंगला त्याला प्रशासकीय मान्यता आपण देतोय. तो जो मेन रस्ता तुम्हाला जो त्रास व्हायचा हा हा आमच्या झेडपी किंवा त्यामुळे तो तो पण रस्ता आपण मंजूर केलेला आहे.
तुमच्या
त्यामुळं आपण इथं आज प्रश्न, त्याला मार्ग आणि काय करता येईल यासाठी आलेलो आहे.
तुम्ही रात्रीच्या वेळेस कुठेही फिरत असताना काय कुठला तरी कुत्र ससा दिसला, कुत्रं दिसलं, ह्याच्यावरनं बी लोकांचा गैरसमज होतोय. तर आता आपण त्याच्यासाठी काय गाव पातळीवरती तलाठी, ग्रामसेवक आणि पोलीस पाटील ह्या तिघांना कोऑर्डिनेट करा म्हणजे म्हणजे कुणालाही तुम्हाला आता एखादा कोणी वस्तीवरचा फोन आला तुम्हाला तर पहिल्यांदा तुम्ही गाव पातळीवरती ह्या तिघा जणाला कळवा. ह्या तिघाला कळवलं की काय होतं, ह्या तिघातला कोणतरी त्याची खात्री करून घेतोय, म्हणजे डिस्टर्बन्स होत नाही. आता कसं आहे, ह्यांची टीम दोनशे लोकांची त्या बिबट्याच्या मागे पळतीये आणि कुणीतरी फोन करतोय पलीकडे आला म्हणून, ह्यांना यांना डिस्टर्बन्स, पुन्हा यांनी नाही फोन उचलला की आपण चिड चिडचिड करतो. त्याच्यापेक्षा ह्या तीन ह्याच्या म्हणजे पोलीस पाटील, ग्रामसेवक आणि तलाठी ह्या तिघांना तुम्ही पटकन फोन करा, त्यांनी त्यांच्या त्यांच्या अधिकाऱ्यांना सांगू द्या, म्हणजे ते लवकर आणि डिस्टर्बन्स पण होत नाही.
मामा यामध्ये काय आहे की अफवा अशा होत आहेत, जोपर्यंत बिबट्या मरत नाही, आता समजा चिखलठाणवरून पळाला, लोकांमध्ये असं गैरसमज आहे की तो ज्या वाट्याने परत गेला त्या वाट्याने रिटर्न येतोय म्हणून घबराट.
नाही, तिकडं पाणीच आहे ना, पाणी म्हणल्यावर तिकडे जाताच येत नाही ना, इकडेच माघारी फिरणार आहे ती,
तिकडनं आला मग इथं वीटवरून
इकडे माघारी फिरणार आहे ती, पाणी आहे तिकडे, त्याला जाता येत नाही.
त्यांनी
धमकी एक एक बोलते.
तुम्ही ट्रॅक प्रमाणे कसं आलाय ते सांगा त्यांना.
माईक चालतं, माईक ते माईक द्या, माईक
मागच्या सव्वीस तारखेपासून त्याला आम्ही ट्रॅक करतोय.
एक मिनिट, एक मिनिट.
तारखेपासून आपण त्याला ट्रॅक करतोय. प्रत्येक दिवसाची मुवमेंट, तो कुठे आलाय, कुठं आहे हे आमच्याकडे आहे. आज तो वांगी परिसरामध्ये आहे. जसं साहेबांनी सांगितलं तसं एम एस सी बी सी आम्ही कॉर्डिनेट करतोय. त्याच्या व्यतिरिक्त या अगोदर आमदार साहेबांनी एक मिटिंग पण घेतली, तहसीलदार, बी डी ओ, ग्रामसेवक आणि तलाठी सगळेच होते, पोलीस पण लोक होते, पोलिसांचं पण सहकार्य आहे. तर आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रत्येक एरियामध्ये कोऑर्डिनेट करतोय आणि त्या त्या अधिकाऱ्यांना रोज संध्याकाळी गावांची लिस्ट देतोय की ह्या ह्या गावामध्ये तो प्राणी आहे किंवा असणार आहे. आता साहेबांच्या सूचनेनुसार आपण एम एस सी बीला पण ह्या सूचना देऊ आणि त्या जो प्रश्न आहे लाईटीचा तर त्या एरियामध्ये आपण तो सॉल्व्ह करू. तर आपण त्याची पूर्ण ट्रॅक करतोय, कॅमेरा, पिंजरे, ड्रोन, डॉग स्क्वॉड आणि शूटर्स पण आहेत आणि सगळे एस आर पी एफ ची पण टीम आपल्याकडे आहे. सगळेजण आम्ही दीडशे ते दोनशे माणसं चोवीस तास हेच म्हणजे पूर्णपणे या प्रश्नाचं समाधान मिळावं यासाठी प्रयत्न करतोय. आजपर्यंत सगळ्या लोकांनी तुम्ही सहकार्य केलं. आज वांगीमधल्या लोकांनी पूर्ण काल रात्रभर सगळे लोक तिथे होते, त्यांनी सहकार्य केलं. तुम्ही असंच सहकार्य करत राहा, मला वाटतं आम्ही लवकरच हा प्रश्न सॉल्व्ह करू.
पाटील साहेब, पण तुम्हाला असं म्हणजे सांगा एक मिनिट माझं होते, कारण का तर ज्या साईडने वाघर लावताय त्या साईडने तुम्ही फड पेटवताय.
हो. नाही नाही, मला मला ह्याचं क्लिअरिफिकेशन द्यावं वाटतं, कारण की तो जो एरिया होता तो खूप मोठा एरिया होता साहेब. तर आम्ही दोन तीन हेक्टरला वाघूर एका वेळी लावू शकत नाही. प्राणी एका ठिकाणी थांबत नाही, माणूस असला तर थांबतो किंवा हे असं, प्राणी एका शेतातून दुसऱ्या शेतात लगेच जातो. तर जेवढं मनुष्यबळाने आम्ही पूर्ण जसं सांगितलं तुम्हाला सगळ्या गोष्टी लावून सगळ्या प्रकारे प्रयत्न करतोय. थोडा वेळ लागतो पण आम्ही लवकरच तुमचं सहकार्य राहू दे, आम्ही लवकरच हा प्रश्न मिटू.
ह्यांनी विचारलं आता की किंवा बिबट्या तो ज्या रस्त्याने गेला त्याच रस्त्याने येतो का, ह्याचा प्रश्न.
हा सांगतो सांगतो. तो बिबट्या कुठल्याही रस्त्याने जाऊ शकतो, त्याला काय मार्ग नाही, तो परत येऊ शकतो उजवीकडे, पण आम्ही त्याला ट्रॅक करतोय, सगळी माहिती आहे आपल्याकडे.
राजे राजे राजे
आणि एक आपल्या पूर्वी आम्ही ज्यांना मागच्या अटॅक झाला जेव्हा
बरं का, माझं एक तुम्हाला विनंती, ठीक आहे, आपण सगळी काळजी तर घेऊ. काय होतंय आता कुणी अफवा सोडतात. आता काल आमच्याकडे दोन दिवसापूर्वी इंदापूरला आले की आपल्याकडे हे आलंय काय बिबट्या आलाय, त्यामुळे ती लोक विनाकारण घाबरवतायत, लोकांना अफवा पसरून कुठेतरी लोकांना विनाकारण भीतीचं वातावरण तयार होतंय. मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची, काळजी घ्या, परंतु कुठं कुणी अफवावरती त्या व्हॉट्सअपवरती कुणी जास्त विश्वास काय जास्त त्याच्यावरती ठेवू नका. आणि तुम्हाला मी सांगतो, शासनाची सगळी टीम, सगळ्या डिपार्टमेंटची टीम त्या बिबट्याला पकडण्यासाठी पकडण्यासाठी नाही, त्याला मारण्यासाठी सगळी सगळी सज्ज आहे. आज तो वांगी ट्रॅक झालेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे दोन दिवसात तुम्हाला मी माहिती कदाचित ती माहिती तुम्हाला समजेल की त्याला शंभर टक्के आपण त्याला हे करून त्याचं हे केलेलं आहे. आणि एकच नसेल, कदाचित चार दोन बिबटे सुद्धा असण्याची शक्यता आहे.
तेच तेच तेच
ऐका मी सांगतो तुम्हाला, चार दोन बिबटे असण्याची पण शक्यता आहे. त्यामुळे सगळ्यांनी थोडी जरा संध्याकाळची वगैरे काय गोष्टीत काळजी घ्या. आणि जो काय सगळेच बिबटे हल्ला करतात, हे करतात, जो बिबट्या जो हल्ला करतोय तो शंभर टक्के ते कुठेतरी जखमी किंवा त्याला कुठेतरी काय ते हे असतं ना आल्यानंतर तो पिसाळ्यागत करतो, ते आपल्या पिसाळ्या कुत्र्यासारखं करतो, तो मात्र तो शंभर टक्के त्याला आपल्याला त्याला हे करायचंय, त्याला म्हणजे त्याला हे करून नाहीच करायचं. त्यामुळे तुम्ही कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नका. शासन संपूर्णपणे इथली जिल्ह्याची यंत्रणा असतील, इथं आमदार साहेब असतील, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, जिल्हा परिषद सगळे सदस्य असतील, सगळेच म्हणजे पदाधिकारी असतील, ही सगळी टीम तुमच्या सगळ्यांच्या म्हणजे मदतीला आहे. आणि सगळेजण निश्चित प्रकारे या बाबतीत काळजी घेत आहेत, काळजी करतायत. शासन स्तरावरती सुद्धा आम्ही तुम्हाला मी सांगतो की मी सुद्धा पाठीमागे मला वाटतं नागपूरला काकोडकरच ना आपले, काकोडकरांना फोन लावला. पूर्वी ती म्हणतात जी काय पूर्वी पहिल्या दिवशी मारायची परवानगी नव्हती, तेव्हा ती परवानगी घेण्यासाठी आपण त्याला मारण्यासाठी आपण परवानगी तिथं खास परवानगी लगेच आपण ती शेवटी परवानगी घ्यावं लागते यांना, कारण शेवटी यांना पण काय शासकीय लेवलला ह्या मनुष्याला आपल्या प्राण्यांना एवढं हे करणं लगेच लगेच सोपं नसतं, पण ते आपण परवानगी घेतली. नागपूरला सगळ्यांचा असेल, मामांचा असेल, सगळ्यांचा आमच्या एकमेकाचा कलेक्टर साहेब असतील, एस पी साहेब असतील, सगळे फॉरेस्टचे अधिकारी असतील, या सगळ्यांचा रोजचा आमचा सगळ्यांचा समन्वय, सगळ्यांचं कॉन्टॅक्ट एकमेकाचा होता. त्यामुळे लवकरच त्याला आपण जेरबंद करून त्याचा निश्चित प्रकारे त्याचा मार्ग लावू. पण तुम्ही कुठल्याही अफवावरती अजिबात अफवावरती विश्वास ठेवू नका आणि खात्री करा. काय होतं आता प्रत्येक जण आपल्याला काय दुसरं काय दिसलं तरी आपण ते विनाकारण कोणीतरी वेगळं पसरवतोय आणि काहीतरी करतोय, पण तुम्ही काळजी घ्या. आणि एकच बिबट्याने अधिकचे दोन चार दोन असू शकतात, हे पण असतील असं नाही, पण असू शकतात. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या, अजिबात काळजी करू नका. आम्ही सगळेजण तुमच्या पाठीमाग खंबीरपणे. लाईटचा विषय असेल, तुमचा पीक कर्जाचा विषय असेल, जे विषय आज काय जे मांडले त्या बाबतीत जरा लाईटचं मामाने पण मिटिंग घेतली, इंद्रकर साहेब आपलं पडळकर साहेब तुम्ही किंवा तुमचे सगळे खालचा स्टाफ, सगळे अधिकारी, आणि आज ज्या वस्तीवर आपण गेलो होतो त्या वस्तीवर लाईटचे चार पाच वाजता थोडं लाईटची सोय आपल्याला काय तिथं करता येईल काय तिथं बघा, तिथं तेच हा तिथं काय व्यवस्था आपल्याला ताबडतोब कसं करता येईल. कोण आहे तिथं डिपार्टमेंटला अधिकारी कोण आहे ते तिथं जरा त्या वस्तीवरती जाऊन कसं शेवटी तिथं आज ही झालेलं आहे.
लोकल आहे.
एकच पोल टाकायची गरज आहे.
ऐक ऐक अहो जे असू द्या, तुम्ही कशाला एक मिनिट. दुर्दैवी घटना घडली ते थोडं जरा या नात्याने थोडं जरा विषय विशेष बाब म्हणून थोडं जरा त्या वस्त्यांना थोडं कुठं काय करता येईल का ते पण निश्चित प्रकारे तुम्ही बघा. आणि पीक कर्जाच्या बाबतीत खरंच पीक कर्जाच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे की थोडं आता जे कुठली कुठली बँक बँक ऑफ इंडिया सांगितलंय कलेक्टर साहेब, आमची आता आमची मिटिंगच आहे, ताबडतोब त्या अधिकाऱ्याला बोलून कुठल्या गावचा विषय वीटच्या बाबतीत तो सुद्धा आम्ही ताबडतोब पीक आता सोलापूरला गेल्यानंतर तो पण विषय ताबडतोब मार्गी लावू. तुमचा मोबाईल नंबर दिलाय का त्यांचा? हा नंबर वगैरे द्या ताबडतोब. त्यामुळे तुम्ही अजिबात बाकीच्या गोष्टीत काळजी करू नका, फक्त सगळ्यांची स्वतःची काळजी घ्या. कसं आहे ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणात ह्या वर्षी, त्यामुळे सगळं जरा थोडं थोडं काय गोष्टी आपल्या घरातल्या बाया माणसं वगैरे बाकीच्या गोष्टी पण सगळ्याची काळजी घेऊन हे करा, पण अजिबात तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, बोला.
आपण जे कम्पेन्सेशन देतो, मदत देतो सहकार्य, त्यामध्ये आपण ह्यामध्ये जे सहकार्य देतो, अशी घटना झाल्यानंतर तर आपण पंधरा लाखाचं सहकार्य देतो. त्यापैकी आज फुलाबाई हरचंद कोटली यांचं दुःखद यांचं निधन झालं होतं, तर त्याबाबतचं कम्पेन्सेशन किंवा जी मदत आहे ती मी विनंती करतो की मामाने त्यांचे ना घरचे नातेवाईक आहेत त्यांना द्यावं.
त्या ऊसतोडीतल्या चिकलठाण दाखला घेऊ की मग आपण त्यांचा वन विभागाचा दाखला घेऊ की आपण सांगितलं.
चला नमस्ते, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
नाही सर,
आता काळजी करू नका म्हणलं ना.
नाही नाही, काळजी.